नमस्कार, मी Geeta Haldankar. माझ्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. फ्रेंड्स, कसे आहात तुम्ही सर्वजण? मजेत ना? आता पावसाळा सुरू झाला आहे, मस्त म्हणजे गरमी आहे ना ती एकदम नाहीशी झाली आहे. आणि आता म्हणजे सलग एक दिवस पाऊस पडतोय, त्यामुळे कसं थंडावा निर्माण झाला आहे. तर मी आत्ता माझं काम संपवून आले होते माझ्या मैत्रिणीसोबत, ॲडव्होकेट रुपाली शेट्टी हिच्यासोबत. तर म्हटलं आता काहीतरी गरमागरम. आता दुपार झालेली आहे आणि जेवणाची पण वेळ झालेली आहे, कडकडून भूक लागली आहे. तर रुपाली म्हटलं चल आपण जाऊया हॉटेलमध्ये. तर मी आता हॉटेलमध्ये आलेली आहे. आम्ही ऑर्डर केलेली आहे मस्त चिकन टिक्का बिर्याणी. रुपाली काय करते?
आता तू ऑर्डर दिली आहेस ना, काय दिली आहेस ऑर्डर?
चिकन टिक्का बिर्याणी.
मग आता मला माझी ऑर्डर नको का द्यायला?
दे ना मग, काय पाहिजे तुला?
चिकन टिक्का बिर्याणी तर खायचीच आहे.
हां.
एक काम करूया, चिकन सूप पण मागवूया.
ओके, चालेल ना, धावेल.
<laughs> मग स्टार्टरला चिकन सूप आणि लंचला जेवणासाठी मेन कोर्समध्ये आपण चिकन टिक्का बिर्याणी खाणार आहोत.
हां, ओके. ओके. ओके, मग आपल्या सबस्क्रायबर्सना पण बोलवू जेवायला गो, नंतर रागवतील ते.
हो, पण अजून चिकन सूप आलेलं नाहीये.
<laughs> अरे हो ना, <laughs> मी पण काय.
तर आल्यानंतर आपण त्यांनाही बोलवणार. पण ना सध्या आपण वाट बघतोय चिकन सूपची.
<laughs> हो हो हो,
माझ्या पोटात चिकन उड्या मारतायत आता. <laughs> आता बघ किती भूक लागली आहे.
आधीच. <laughs>
वाजले बघ किती, 3 वाजलेत गीता.
Okay okay okay. आणि आपण आता कुठल्या हॉटेलमध्ये आलो ते पण सांग.
आपण आलेलो आहे फोर्टमध्ये, नॅशनल हॉटेलमध्ये.
हम्म. ओके.
सो तुला माहिती आहे गीता, इकडची टेस्ट ना खूप छान आहे. मला खूप आवडतं इकडचं टेस्ट.
ओके, चला मग.
चला मग चिकन सूपची वाट बघूया.
ओके. रुपाली, काय झालं ग, अशी टेन्शन मध्ये का दिसतेस?
अरे यार, खूप भूक लागली आहे मला यार, अजून सूप नाही आलं यार.
अगं ये बघ, आलंच ना, आलं
अरे वा, आलं आलं. Wow, great.
Soup, गरमागरम सूप.
जबरदस्त. या ए लिंबू, हे बघ.
चला, लिंबू लिंबू.
वाव, हे बघ, सुपर्ब.
हा, आता पिऊन घे, तुला खूप भूक लागली आहे ना.
थांब थांब, मी टेस्ट करते
टेस्ट करून बघ.
Chicken soup.
हम्म.
वाव, खूप छान आहे. ह्या पावसाळ्यात ना बाहेर पाऊस पडतोय, गरम गरम सूप पितोय, सूपची मजा काही औरच आहे.
हम्म.
आणि त्याच्यामध्ये सोने पे सुहागा म्हणजे हा लिंबू, हा याच्यामध्ये पिळायचा.
ओके.
आणि आता आपण बघूया सूपची टेस्ट काय बदल होतो.
हम्म.
आता मी टेस्ट करते, म्हणजे लेमन पिळायला, लेमन टाकल्यानंतर.
करा करा. हम्म.
वाव, एक्सिलेंट.
हम्म.
गीता, तू पण घे.
ओके. वाव फ्रेंड्स, तुम्हाला माहिती आहे का, म्हणजे मी पण आता रुपाली सांगते सगळ्यांना की खूप छान आहे, पण कसं असतं, जेव्हा आपण स्वतः टेस्ट घेतो तेव्हाच आपल्याला कळतं. खरंच टेस्ट ना अप्रतिम आहे, म्हणजे खूपच आवडेल. आणि असं मी पहिल्यांदाच बघते ग, सूप छान आहे,
नाही म्हणजे कुठलाही चायनीजचा प्रकार नाही, हा टोटली इंडियन सूप आहे.
खूप छान आहे ग, पण मस्तच टेस्टी. हे मी पिऊन घेते, चल मी पिऊन घेते.
आता ऐक, मला खूप भूक लागली, मी आता सूप पिते आणि तुम्ही पण या सूप प्यायला.
मग पी, तू पी, मला पण भूक लागली, मी पिऊन घेते. ओके.
आणि चिकन बिर्याणी येतेच आहे.
बिर्याणी आलेली आहे.
बस बस बस, तर सगळे तू घे.
रुपाली, जेव जेव, भूक लागली आहे ना तुला? कशी आहे बघ बिर्याणी,
छान आहे, मस्त आहे.
छान आहे ना? मग जेवून घे, पोट पोट भरून जेवून घे. मस्त. फ्रेंड्स, जेवायला या, छान आहे बिर्याणी. खायची ना तर इथल्या नॅशनल हॉटेलमध्ये मस्त टेस्ट, छान एकदम. कारण प्रत्येक हॉटेलमध्ये कसं बिर्याणीची पुलावची टेस्ट वेगवेगळी असते, तशीच इकडे खासियत आहे, अतिशय छान लागते बिर्याणी, मस्त आणि अशी झणझणीत आहे, मस्त आहे ग. दोन्ही पण आमच्या मागवलेले आयटम खरंच चांगले, खाल्ल्यासारखे वाटते. म्हणजे मी उगाचच प्रशंसा नाही करत, खरंच सुंदर आहे. चला, नेहमी माझी कशी सवय असते माहिती आहे, हे खाते काहीतरी प्लेटमध्ये राहतं, पण आज अगदी चाटून पुसून मी प्लेट साफ केलेली आहे, कारण मला अतिशय अतिशय ही चिकन बिर्याणी आवडते. काय करते?
अगं डेझर्ट नको का?
हां, बरोबर बरोबर.
मग मी डेझर्ट बघते कुठला आहे ते.
ओके, बघा बघा मॅडम.
बरं इथे ऐक ना, मी काय म्हणते, कॅरेमल कस्टर्ड मागवायचं की मटका रबडी?
हां, काय मागवूया?
मटका रबडी.
ओके, चालेल चालेल. बिर्याणी तर छान होती, मला पण वाटलं आता बिर्याणी झाल्यावर काहीतरी म्हणजे असं थोडंसं इनकम्प्लीट वाटत होतं, म्हणून आम्ही आता मागवलेली आहे मटका रबडी. तर आता येते मटका रबडी. रुपाली आपली आली.
मटका बिर्याणी आलेली आहे.
मटका बिर्याणी नाही ग, मटका रबडी.
अरे हा मटका रबडी.
काय बिर्याणी डोळ्यासमोर तुझं जात नाही वाटते डोळ्यासमोरून.
बिर्याणी खाल्ल्या तर बिर्याणी बिर्याणी झाली. मटका रबडी.
रबडी खोल खोल खोल.
ऐक, माझी आलेली आहे, माझी आलेली आहे, तुझी येते अजून.
हां,
वाव.
कधी एकदा खाते असं झालं मस्त. वाव.
गीता, एवढी आवडली तुला?
हो.
पूर्ण संपवलंस?
हो मग.
बघू. अरे बापरे.
चला, मस्तपैकी लंच ब्रेक झालेला आहे आणि आता उर्वरित काम करण्यासाठी आपण जाऊया ऑफिसमध्ये. हे रुपाली, चल लवकर चल.
कशाला?
काम नको करायला?
कुठे जायचंय?
ऑफिसमध्ये. झालं काय काम संपलं वाटलं तुला?
गीता, एवढं सगळं हेवी जेवल्यानंतर ना
हां. मग काय झोप आली आहे?
झोप आली यार, सिरियसली.
काम करायला पाहिजे, चला.
काम करणं पण जरुरी आहे. पण गीता, थोडंसंच काम करायचं आज, पटकन जाऊया घरी आपण.
ओके ओके ओके, चला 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 आता.
चलो चलो चलो.
हो, चला.
ऑफिसला.
चला.
पकड. रुपाली, कधी निघायचं?
रुपाली, कधी निघायचं?
झालं झालं, किती वाजले ग?
7 वाजले, 7.
बापरे, 7 वाजले, कळलं पण नाही.
मग? हा. हा मग.
शिट. ए चल चल चल, निघूया आपण.
चला.
आणि आता हा व्हिडिओ इथे स्टॉप करूया आपण आता.
ओके, तर फ्रेंड्स, मला सांगा आजच्या व्हिडिओबद्दल तुम्हाला काय वाटलं. आवडल्यास लाईक करा, शेअर करा. चॅनलमध्ये नवीन असल्यास चॅनल सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.